श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कर्क राशीच्या जातकांनो, भावनात्मक बळ हाच तुमचा आधार आहे आणि या बळावर तुम्ही प्रत्येक अडथळा पार करू शकता. या सकारात्मक विचाराने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. कर्क राशीच्या जातकांनो, येणारे 2 दिवस 17 ऑक्टोंबर आणि 18 ऑक्टोंबर, 2 दिवस 17 आणि 18 ऑक्टोंबर तुमच्यासाठी भावनिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक लाभाच्या संधी घेऊन येत आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात थोडीशी गती येईल. तुम्ही घेतलेले छोटे निर्णय दूरगामी परिणाम साधू शकतील. तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण बाबीवर लक्ष केंद्रित करावं लागेल? चंद्रमा तुमच्या भावनिक जीवनावर कसा परिणाम करेल, जो तुमच्या राशीचा स्वामी आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपेक्षित यश आणि शांतता मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे लागतील हे जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल, यात काही शंका नाही. या 2 दिवसामध्ये कर्क राशीच्या लोकांचे कौटुंबिक जीवन, व्यवसाय, व्यापार, प्रेम संबंध कोणत्या दिशेने जातील, तसेच त्यांचे आरोग्य आणि आर्थिक स्थिती कशी असेल याबद्दल आम्ही संपूर्ण माहिती देणार आहोत. यासोबत ज्या स्त्रिया आहेत, विद्यार्थी, शेतकरी, जे ज्येष्ठ नागरिक, म्हातारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे 2 दिवस कसे जाणार आहेत हे देखील आपण बघणार आहोत. एकूणच आम्ही तुम्हाला या 2 दिवसाचे संपूर्ण भविष्यफळ सांगणार आहोत. तर हे 2 दिवसाचे भविष्य जाणून घेण्यासाठी पूर्ण लक्ष द्या. मित्रांनो, 17 आणि 18 ऑक्टोबरच्या भविष्यफळासाठी खाली कमेंटमध्ये जय भोलेनाथ, जय माता लक्ष्मी नक्की पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने लिहा. सुरुवातीला चाणक्य नीतीचं ज्ञान बघू. चाणक्यजी म्हणतात, प्रत्येक नात्याचा आधार विश्वास आणि सत्यतामध्ये घडलेला असतो. कर्क राशीच्या जातकांनो, तुमची अतिसंवेदनशीलता कधीकधी नात्यात गैरसमज निर्माण करू शकते. मनात कोणतीही गोष्ट असली तरी ती लपून ठेवू नका. मन मोकळेपणाने आणि शांतपणे व्यक्त व्हायला शिका. नात्यात कोणताही दुरावा आला असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. आदर हा प्रेमाइतकाच महत्त्वाचा असतो. तुमच्या पार्टनरचा मत, भावना, निर्णय याचा आदर करा. प्रामाणिकपणा आणि विश्वास नात्यात टिकून ठेवला जुने नाते देखील अधिक मजबूत होत असते. कर्क राशीच्या जातकांनो, आता 17 आणि 18 ऑक्टोबरचे राशीफळ बघू. जसं की कर्क राशीचा स्वामी चंद्रमा. चंद्रमा हा भावना आणि मनाचा कारक असतो आणि या 2 दिवसात शुभ स्थितीत असल्यामुळे तुमच्या मनात आणि विचारामध्ये अद्भुत शांतता आणि स्थिरता जाणवेल. तुम्ही भावनात्मकदृष्ट्या खूप संतुलित असाल, ज्यामुळे लहान सहान गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार नाही. ही मानसिक शांतता तुम्हाला योग्य आणि व्यवहारिक निर्णय घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी आहे. 17 ऑक्टोबर जो शुक्रवार, या दिवशी तुमच्या सामाजिक आणि सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात विशेषतः सुधारणा होईल. जुन्या ओळखीच्या लोकांकडून, मित्राकडून किंवा सामाजिक स्तरावरती मान सन्मान मिळेल. तुमचा गोड स्वभाव, बोलण्याची कला लोकांना तुमच्याकडे आकर्षितही करेल, ज्यामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि नवीन संधी तुम्हाला मिळतील. घरामध्ये शुभ कार्य, धार्मिक विधी आयोजित करण्याची योजना आखली जाऊ शकते. 18 ऑक्टोबर जो शनिवार, या दिवशी तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून, जवळच्या मित्राकडून पूर्ण भावनिक आणि व्यवहारिक सहकार्य मिळेल. त्याच्या मदतीने तुमची काही अडकलेली कामे मार्गी लागतील. तथापि शनिदेवाच्या प्रभावामुळे थोडीशी उदासीनता आणि जुन्या आठवणीची काळजी मनात डोकावू शकते. त्यावर जास्त विचार न करता वर्तमानावर लक्ष द्या आणि जगत राहा. मित्रांनो, कामाच्या आघाडीवर हे 2 दिवस देखील प्रगती आणि जबाबदारीत वाढ दर्शवत आहेत. कामाच्या ठिकाणी तुमच्या निष्ठावान मेहनती वृत्तीमुळे तुम्हाला नवीन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील आणि पदोन्नती आणि विशेष लाभ मिळण्याचे संकेत आहेत. अडकलेली कामे पूर्ण होतील. जसे की मागील काही काळापासून जे तुमचे कामे अडकलेली होती, थांबलेली होती किंवा गुंतलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उत्कृष्ट असा वेळ आहे. तुमचा विवेक आणि संघटन कौशल्य वापरून ही कामे यशस्वीपणे पूर्ण करू शकता. सरकारी आणि प्रशासकीय स्तरावरची कामे शुक्रवारी मार्गी लावल्यास अधिक तुम्हाला यशही मिळेल. कर्क राशीच्या जातकांनो, लोकांसाठी कुटुंब नेहमीच महत्त्वाचे असते आणि या 2 दिवसात तुमचे कौटुंबिक जीवन आनंद आणि सकारात्मकतेनं भरलेलं असेल. घरातील वातावरणात प्रेमाचे आणि सौंदर्याचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यासोबतचे तुमचे बंध मजबूत होतील. तुमच्या जोडीदारासोबतचे नाते अधिक मधुरही होतील. गैरसमज मात्र दूर होतील. मित्रांनो, कुटुंबातील एखाद्या सदस्यासोबत किंवा जुन्या नातेवाईकाशी असलेले तुमचे छोटे मोठे वादविवाद, गैरसमज आता शांततेने आणि सामंजस्याने दूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः देखील पुढाकार घेऊन संवादाने हे प्रश्न सोडवा. घरामध्ये सुखसोयी किंवा सजावट करण्यासाठी काही नवीन वस्तू खरेदी करण्याचा विचार येऊ शकतो. महत्त्वपूर्ण सल्ला आहे तुमच्यासाठी की तुमच्या राशीच्या स्वभावानुसार काही गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. तुम्ही अतिसंवेदनशील असल्याने कधीकधी लहान गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि या 2 दिवसात कोणताही मोठा महत्त्वाचा निर्णय घेताना केवळ भावनावर आधारित राहू नका. निर्णय घेण्यापूर्वी व्यवहारिक आणि तार्किक विचार करा. भूतकाळाचा विचारही टाळा. 18 ऑक्टोबर हा दिवस थोडी मानसिक काळजी किंवा भूतकाळातील आठवणी घेऊन येऊ शकतो. अशावेळी नकारात्मक विचारांना मनात थारा देऊ नका. वर्तमान आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करा. या विचारामुळे तुमच्या कामावर, आरोग्यावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. त्यासोबतच मित्रांनो, आर्थिक व्यवहारात सावधगिरी सुद्धा टाळा. जसे की शनिवारी 18 ऑक्टोबर जुने कर्ज फेडणे, जुने थकबाकी वसूल करणे ठीक आहे, पण नवीन मोठे कर्ज घेणे आणि मोठी गुंतवणूक करणे मात्र टाळा. जर तुम्हाला करायची असेल तर तज्ज्ञाचा सल्ला अवश्य घ्या.
17 आणि 18 ऑक्टोंबर आर्थिक राशी भविष्य बघू की हे 2 दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी उत्कृष्ट आर्थिक संधी आणि व्यवहारात सावधगिरी दर्शवत आहेत. जसे की 17 ऑक्टोंबर हा दिवस आर्थिक लाभासाठी अत्यंत शुभ आहे. तुमच्या मागील गुंतवणुकीतून आणि व्यवसायातून अपेक्षित लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत शोधण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, या काळात खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः कौटुंबिक गरजा किंवा सुखसोयीवर खर्च होऊ शकतो. खर्च करताना अनावश्यक गोष्टीवर मात्र खर्च करू नका. दिवाळी जवळ आल्याने त्यावरती खर्च होऊ शकतो. जर तुमचे काही अडकलेले पैसे असतील तर ते वसूल करण्यासाठी प्रयत्न करा, यश नक्कीच मिळेल. 18 ऑक्टोबर शनिवार या दिवशी मोठे जोखमीचे आर्थिक निर्णयसुद्धा घेणे टाळा. त्यावर स्थावर मालमत्ता, प्रॉपर्टी संबंधित मोठे व्यवहार पुढे ढकला. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञाचा सल्ला अवश्य घ्या. तुमच्या लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास या 2 दिवसात तुमचे प्रेम जीवनासाठी उत्कृष्ट आहेत. शुक्रवारी जो शुक्र ग्रहाचा तुमच्या नात्यात गोडवा आणेल. जे अविवाहित आहेत त्या लोकांना प्रेमाचा इजहार करण्यासाठी हा एक शुभ काळ मानला जातोय. तुमचा जोडीदार तुम्हाला पूर्ण सहकार्य करेल. छोटे मोठे मतभेद असल्यास ते मोकळेपणाने बोलून सोडवा. कोणत्याही गोष्टीला मनात दाबून ठेवू नका, अन्यथा गैरसमज वाढतील. वैवाहिक जीवन सुखमय राहील तुमचं. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत भावनिकदृष्ट्या मजबूत कनेक्शन अनुभवाल. तुमच्या व्यस्त जीवनातून वेळ काढून कुटुंबासोबत घालावा. व्यापार आणि करिअरबद्दल बोलायचं झाल्यास जे नोकरदार वर्ग आहेत त्यांनी नोकरी करणाऱ्या लोकांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी मानसन्मान मिळेल. तुमच्या प्रामाणिक कामाची दखलही वरिष्ठ घेतील. नवीन प्रकल्पाची जबाबदारी तुम्हाला या काळात मिळू शकते, जी तुमच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण एक मार्ग ठरेल. व्यावसायिक जे आहे, जे व्यापार करतात, व्यापारात गती वाढेल. नवीन व्यावसायिक करार किंवा भागीदारी करण्यासाठी 17 ऑक्टोबर अनुकूल आहे. शनिवारी कोणताही मोठा व्यवसाय निर्णय घेण्यापूर्वी सखोल विचार करा. तुमचा विवेक, चतुराई तुम्हाला अपेक्षित असे लाभ देतील. जे व्यवसाय करतात तुमच्या व्यापारात गती येईल. नवीन व्यवसाय करार, भागीदारी करण्यासाठी 17 ऑक्टोबर अनुकूल आहे. शनिवारी कोणताही मोठा व्यवसाय निर्णय घेण्यापूर्वी सखोल विचार करा. तुमचा विवेक आणि चतुराई वापरून तुम्हाला अपेक्षित असे लाभ देखील होतील. आरोग्याबद्दल बोलायचं झाल्यास कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे तुमचे आरोग्य थेट तुमच्या भावनात्मक स्थितीवर अवलंबून असते आणि या काळात मानसिक ताण वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पचनक्रिया बिघडू शकते. खबरदार घ्या की पोटाशी संबंधित जसं की ॲसिडिटी, अपचन यासारख्या तक्रारी उद्भवू शकतात. आहारावर नियंत्रण ठेवा. त्यासोबतच मित्रांनो, जास्त मसालेदार तेलकट पदार्थ खाणे टाळा. यावर उपाय आहे की पुरेशी विश्रांती घ्या, भरपूर पाणी प्या, योग ध्यान करणं आवश्यक आहे. भावनात्मक संतुलनावर मात्र लक्ष केंद्रित करा. कोणत्याही मोठ्या शारीरिक ताणाला, धोक्याला आमंत्रण देणारी कामे मात्र टाळा. मित्रांनो, स्त्रियांसाठी बोलायचं झाल्यास हा 17 आणि 18 ऑक्टोंबर हे 2 दिवस तुमच्या कौटुंबिक जीवनात एक उबदारपणा आणि आनंद देणारे आहेत. तुमच्या प्रेमळ काळजी घेण्याच्या स्वभावामुळे घरामध्ये शांतता आणि सौख्य नांदेल.
तुमच्या भावनात्मक गरजा पूर्ण होतील आणि तुमच्या मनातील गोष्टींना कुटुंबाचा आधार आणि स्वीकृती मिळेल. तुमच्या जोडीदाराकडून आणि मुलाकडून मिळालेला छोटासा आधार, प्रेमळ शब्द तुम्हाला खूप समाधान देणार आहे. नोकरी करणाऱ्या महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी प्रगती मिळेल, त्यांच्या कामाची सकारात्मक दखल घेतली जाईल. पण या 2 दिवसात पोटाशी संबंधित ॲसिडिटी या पचनाच्या तक्रारी तुम्हाला उद्भवू शकतात. आहारावर नियंत्रण ठेवा, जास्त मसालेदार आणि तणावाच्या वेळी खाणे टाळा. शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी मेहनतीचं फळ देणारे 2 दिवस आहेत. तुमच्या मेहनतीला फळ मिळण्याची चिन्हे आहेत. शेतीशी संबंधित कामामध्ये यश मिळेल, आर्थिक लाभ होईल. शेतीशी संबंधित सरकारी कामे मार्गी लागतील. शनिवारी मात्र नवीन तंत्रज्ञान आणि मोठी खरेदी करण्यापूर्वी मात्र विचार करा, तज्ज्ञाचा सल्ला घ्या. ज्येष्ठ नागरिक जे म्हातारे लोक आहेत त्यांच्यासाठी या 2 दिवसात म्हणजे एक मानसिक शांतता देणारा काळ आहे. कुटुंबातील सदस्यासोबत प्रेमळ सौख्य लाभेल. तुमचा सल्ला कुटुंबात महत्त्वाचा ठरेल. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारीकडे मात्र दुर्लक्ष करू नका. विशेषतः पोटाची काळजी घ्या. वातावरणामुळे सर्दी, डोकेदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला एकाग्रता देणार आहे. अभ्यासात मन लागेल. परीक्षेसाठी तयारी करणाऱ्याला यश मिळण्याची शक्यता आहे. शिक्षक व पालकांचा आधार मिळेल. आणि या 2 दिवसात खास उपाय, महत्त्वाचा सल्ला तुम्हाला सांगतो की 17 आणि 18 ऑक्टोबर हे 2 दिवस तुमच्यासाठी शुभ शांततामय बनण्यासाठी खूप सोपे उपाय असे आहेत मित्रांनो. जसं की 17 ऑक्टोबरचा खास उपाय शुक्रवारी, या दिवशी देवी लक्ष्मी शुक्र ग्रहाला समर्पित आहे आणि हा उपाय आर्थिक समृद्धी, प्रेम संबंधातील गोडवा, भावनिक स्थिरता वाढवण्यासाठी उपयुक्त ठरेल. देवी लक्ष्मीची सकाळी पूजा करा. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. कसं करायचं आहे की सकाळी स्नान झाल्यानंतर पांढऱ्या व हलक्या रंगाचे वस्त्र धारण करून देवी लक्ष्मीला कमळाचे फुल अर्पण करावे. त्यामुळे आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल, प्रेम संबंधामध्ये गोडवा राहील. त्यासोबतच 18 ऑक्टोबर जो शनिवार येतो या दिवशी शनिदेव आणि हनुमानाला समर्पित आहे. हा उपाय तुमच्या कामातील अडथळे दूर करण्यासाठी, मानसिक ताण कमी करण्यासाठी उपयुक्त ठरेल. मित्रांनो, काय करायचंय तर हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करायचे. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल, तुम्हाला मानसिक तणाव तुमचा कमी होईल. महत्त्वाचा सल्ला सांगतोय की 18 ऑक्टोबर या दिवशी कोणताही भावनिक होऊन, इमोशनली होऊन मोठा आर्थिक व व्यावसायिक निर्णय घेणे टाळा. कोणतेही महत्त्वाचे कागदपत्रे, करार दोनदा तपासून पहा. बोलण्यावर नियंत्रण ठेवा, कारण शब्दामुळे वाद निर्माण होतात. ओव्हरऑल बघायचं झालं हे 2 दिवस तुमच्या सकारात्मक भावनावर, बळावर विश्वास ठेवा. तुमच्या मेहनतीला योग्य फळ, कौटुंबिक संबंधात गोडवा आणि शांतता मिळेलच. शांत राहा, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या कल्पनांना कृतीत आणा. येणारे 2 दिवस उत्तम संधी, आनंद आणि प्रगती घेऊन येवोत अशी आम्ही देखील प्रार्थना करतोय. जाता जाता या व्हिडिओला लाईक करा. महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये जय भोलेनाथ, कृपा ठेवा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा.
ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब सुद्धा करा. तुमचे येणारे 2 दिवस शुभ जावोत.